एस.डी. महाविद्यालय साई मंदिरच्या बाजूला भंडारा येथे एकीकृत रिपब्लिकन समितीची स्थापना करण्यात आली. दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी तीन वाजता छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून एस.डी. महाविद्यालय साई मंदिरच्या बाजूला भंडारा येथे विविध रिपब्लिकन चळवळीतील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्वानुमते रिपब्लिकन एकीकृत समिती गठीत करण्याचे ठरविण्यात आले. ही समिती सध्या तात्पुरती असून या समितीचा व्याप अवघ्या काही दिवसातच वाढविण्यात येणार असून त्यात सर्वानुमते एकीकृत रिपब्लिकन समिती गठीत करण्याचे ठरविण्यात आले. या समितीच्या मुख्य संयोजकपदी अमृत बनसोड, जिल्हाध्यक्ष माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, मुख्य निमंत्रक रोशन जांभुळकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश भिवगडे, जिल्हा उपाध्यक्ष राजेश मडामे, जिल्हा महासचिव असित बागडे, जिल्हा सचिव प्राध्यापक रमेश जांगडे, जिल्हा मीडिया प्रमुख संजीव भांबोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख कालिदास खोब्रागडे, सदस्य विजय भोवते अशा प्रकारे कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सदानंद धारगावे, ईश्वर ईश्वर नंदागवडी, देविदास नेपाले, श्रीराम बोरकर, समाजभूषण सूर्यभान हुमने, समाजभूषण महेंद्रकुमार गोंडाने, समाजभूषण कार्तिक मेश्राम यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
आज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनाच्या औचित्य साधून भंडारा जिल्ह्यातील सगळ्या आंबेडकरी गटाचे संघटनेची एकीकरणाची सभा इथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि यापूर्वी एक सभा झालेली आहे. त्या सभेमध्ये एकीकरण करण्याचं ठरवलं होतं. त्या ठरावानुसार आजची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील, तालुक्यातील अनेक ठिकाणचे वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनेचे लोक इथे उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकाने आपले विचार व्यक्त केले आहेत आणि सर्वात शेवटी असं ठरलं आहे की एक या समितीचे नाव काय असायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं सर्वसमावेशक असं नाव रिपब्लिकन एकीकृत समिती अशा प्रकारे, रिपब्लिकन एकीकृत समिती अशा प्रकारे या समितीचे नाव ठेवण्यात आलेले आहे. आणि लगेच या समितीच्या पदाधिकाऱ्याची सुद्धा निवड झालेली आहे. सध्या या समितीच्या पदाधिकाऱ्याची जी निवड झालेली आहे ती सध्या ॲडॉक बॉडी असं म्हणूया. अनेक घटक पक्षांचे लोक इथे आलेले नाही आहे. लवकरच त्या घटक पक्षांच्या लोकांना सुद्धा इथे सामाविक समाविष्ट करून सर्वसमावेशक एकीकृत रिपब्लिकन समिती अशा प्रकारे त्या समितीला आपण मूर्त स्वरूप आणू. आणि असंही ठरलं आहे की या समितीची पहिली सभा तीन जुलैला दुपारी दो बारा वाजता सर्किट हाऊस इथे होणार आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः तीन चार वाजता पत्रकार परिषदसुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आज या समितीचा एक चांगला म्हणजे उपक्रम इथे झालेला आहे. आणि यानंतर या समितीमार्फत जे राज्याचे अध्यक्ष आहेत प्रत्येक घटक पक्षाचे म्हणा, सामाजिक संघटनेचे, तर त्यांना निमंत्रण देऊन एक अधिवेशन घेण्याचे सुद्धा ठरविण्यात आलेले आहे.